विठ्ठल नामाची शाळा भरली या भक्तिमय गीताच्या बोलप्रमाणे वारकऱ्यांच्या वेशभूषेतील लहान मुले, पालखी मिरवणूक आणि विठू नामाचा गजर अशा विठ्ठलमय वातावरणात पिरंग येथील श्री विद्या भवन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विद्यार्थ्यांचा पालखी सोहळा रंगला. विठ्ठल रखुमाई, संत तुकाराम, गाडगे महाराज व अन्य संतांच्या सोबतच गळ्यात टाळ, मृदंग घेऊन वारकऱ्यांची पारंपरिक वेशभूषा केलेले विद्यार्थी तर नऊवारी साज परिधान करून सहभागी झालेल्या विद्यार्थिनी या पालखी सोहळ्याचे आकर्षण ठरल्या.
विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली, विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल.
दरवर्षीप्रमाणे यंदाही पिरंगुटच्या श्री विद्या भवन इंग्लिश मीडियम स्कूलच्या संचालिका सौ सुचित्राताई विठ्ठल साठे व एस एस प्रतिष्ठानचे संस्थापक श्री विठ्ठल साठे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री विद्या भवन प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका उज्ज्वला कचरे, माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका पद्मजा कुलकर्णी व
पूर्व प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ स्नेहलता रामाने.
यांच्या संयोजनातून तर सर्वच शिक्षक वर्गाच्या परिश्रमाने आषाढी एकादशी दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. विद्यार्थ्यांनी ज्ञानाच्या मंदिरात आपल्या सुमधुर आवाजात भोळ्या विठ्ठलाच्या हरिनामाचा गजर केला.
तुळसी हार गळा गळा कासे पितांबर, आवडे निरंतर आवडे निरंतर आवडे निरंतर हेची ध्यास, हो आवडे निरंतर आवडे निरंतर आवडे निरंतर हेची ध्यान. तुळसी हार गळा गळा कासे पितांबर, पाहिना श्रीमुख आवडिले, हो पाहिना श्रीमुख पाहिना श्रीमुख पाहिना श्रीमुख आवडिले.
प्री प्रायमरी व प्राथमिक शाळेतील मुलामुलींनी पंढरपूरच्या वारीप्रमाणे रिंगण आयोजित केले होते. मुलांच्या हातात भगवे झेंडे तर मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन बघून जणू काही खरंच शाळेत पंढरपूरचे प्रतिरूप भासत होते. विद्यार्थ्यांनी संत जनाबाईंनी व संत पुंडलिकांची कथा सादर केली.
एरवी शाळेच्या गणेश वेशात असलेले लहान मुलं मुली आज मात्र पांढरा झब्बा, डोक्यावर टोपी, कपाळी बुक्का, गळ्यात टाळ आणि नऊवारीत आलेल्या मुली केसात गजरा, विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तहान भूक हरली या अभंगाप्रमाणे विठ्ठल रखुमाईच्या भक्तीत दंग झालेले बाल वारकरी श्री विद्याभवनमध्ये अवतरले आणि अवघी शाळा पालखी सोहळ्याच्या भक्तिरसात तल्लीन झाल्याने पाहायला मिळाली. तर विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या समूह भक्ती नृत्याने तसेच विद्यार्थ्यांना खिचडी प्रसाद वाटप करून सोहळ्याचा समारोप करण्यात आला.
मी इयत्ता दहावीत शिकत आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही आजही पालखी खूप उत्साहाने साजरा करत आहोत. प्रथमच आम्ही भक्तिगीतांनी या पालखी सोहळ्याचा आरंभ केला होता आणि आम्ही छान वारकरी पोशाखमध्ये आज इथे नटून थटून आलेलो आहोत. आम्ही सगळे ह्या परिसरात आमची पालखी काढत आहोत नेहमीप्रमाणे. मॅम आणि आमचे सर असे पालखी सोहळा वगैरे काढत असतात, ज्याच्यातनं सर्व मुलांना खूप छान संदेश भेटतो. आपल्या महाराष्ट्राची संस्कृती काय ही समजते. म्हणून आम्ही आमच्या मॅडमसाठी खूप आभारी आहोत आणि नेहमीप्रमाणेच आपली महाराष्ट्राची संस्कृती आम्ही जपत आहोत.
अनुष्का ज्ञानोबा कांबळे, मी आता दहावीमध्ये शिकत आहे. आम्ही या वारकरी सोहळ्यामध्ये स्लोगन्स केलेत, त्याच्यामध्ये पाणी पुरवठा, शिक्षण खूप महत्त्वाचं असे, त्याच्यामधनं चांगला चांगला संदेश आम्ही लोकांपर्यंत पोहोचवत आहोत. आमचे वारकरी, आमची पालखी आमच्या शाळेच्या परिसरामध्ये, तसंच पंढरपूरला वार वारी जाते, तसंच आम्ही आमच्या शाळेच्या परिसरामध्ये आमची वारी नेत आहोत. अशा पद्धतीने आम्ही आमचं वारकरी सोहळा खूप छान साजरा करतो.
माझं नाव स्वराली युवराज गोटे आहे. मी श्री विद्या भवन इंग्लिश मीडियम ह्या स्कूलमध्ये शिकते. मी पाचवीत आहे. आज आम्ही खूप एन्जॉय केलं. आज आमचा पालखी सोहळा आहे, तर आम्हाला खूप छान वाटत आहे.
मी इयत्ता पहिली श्री विद्या भवन हायस्कूलमध्ये शिकत आहे. मी आज सत्यजनाबाईंच्या ओव्या सादर करत आहे. पहिली माझी ओवी ग, चुलत्या हात लाविला, देव तो विठ्ठल पहिल्या ओवीला गाईला, देव तो विठ्ठल पहिल्या ओवीला गाईला. विठ्ठल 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 विठ्ठल.
जने, डोळे उघड जने.
देवा, तू आलास, माझा तर विश्वासच नाही बसत आहे.
होय जने, माझ्या कोणत्याही भक्ताने हाक मारली की मला यावेच लागते, कार्य सिद्धीस न्यावेच लागते.
धन्य झाले देवा.